नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे, ह्या प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की सेफ्टी टॅन्क म्हणजे संडासची टाकी ही कोणत्या दिशेला शुभ आहे व अशुभ आहे याबद्दलची माहिती सांगावी. संडासची टाकी म्हणजे टॉ सेफ्टी टॅन्क हे वास्तुशास्त्रानुसार आपल्या वायव्य दिशेला असावे. आपल्या घराचे किंवा आपल्या घराच्या भागामध्ये किंवा घरात आपल्या वायव्य दिशेला टॉयलेटची टाकी म्हणजे सेफ्टी टॅन्क असावी. वायव्य दिशा म्हणजे पश्चिम व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे वायव्य दिशा किंवा पश्चिमेपासून वायव्य दिशेपतूर कुठेही आपण टॉयलेटची टाकी म्हणजे सेफ्टी टॅन्क आपण तेथे बसू शकतो. कारण वायव्य दिशा ही वायू तत्वाची आहे, त्यामुळे जर सेफ्टी टॅन्क म्हणजे जर जेथे दुर्गंधी असेल तर ती वाऱ्याप्रमाणे तेथून वाहून नेली जाते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार वायव्य दिशेला सेफ्टी टॅन्क असावे. आपण आपल्या घरामध्ये किंवा जागेमध्ये कधीही संडासची टाकी म्हणजे सेफ्टी टॅन्क कधीही ब्रह्मस्थानामध्ये, ईशान्य दिशेला, आग्नेय दिशेला व नैऋत्य दिशेला कधीही आपल्या घरामध्ये टॉयलेटची टाकी किंवा सेफ्टी टॅन्क तेथे बसू नये किंवा रचना नसावी. सेफ्टी टॅन्क जर आपल्या घरामध्ये नैऋत्य दिशेला असेल तर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्याला त्रास होतो, आजारपण होणे, आर्थिक समस्या होणे किंवा नैऋत्य दिशेला सेफ्टी टँक असणे हा वास्तुदोष निर्माण करतो. व त्यानंतर आग्नेय दिशा, आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिणाचा कॉर्नर, आग्नेय दिशेला सेफ्टी टँक नसावी, त्यामुळे महिलांचे आजारपण किंवा महिलांची प्रकृती, स्वास्थ्य बिघडणे इत्यादी प्रकारच्या समस्या उद्भवतात. व जर आपल्या घरामध्ये ईशान्य दिशा आहे म्हणजे पूर्व उत्तर याचा कॉर्नर ईशान्य दिशेला जर सेफ्टी टँक असेल तर आपल्या घरामध्ये मनी प्रॉब्लेम, पैशाची समस्या किंवा मुलांचे जे शैक्षणिक समस्या आहेत ह्या निर्माण होतात. त्यामुळे ह्या तीन दिशेला कधीही सेफ्टी टँक आपल्या घरामध्ये नसावी. व आपण सेफ्टी टँकेचा जो आउटलेट आहे तो पश्चिम ते वायव्य या दिशेला सेफ्टी टँकचा आउटलेट आउटलेट असावा. सेफ्टी टँकचा आउटलेट कधीही ईशान्य दिशेला होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.